सर्व शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी आणि आनंदाची बातमी सध्या समोर येत आहे, कारण शासनाने आत्ताच एक मोठी खुशखबर साक्षात शेतकऱ्यांसाठी दिली आहे. PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता या हप्त्याची तारीख आज सरकारने स्पष्टपणे जाहीर केली आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता व तसेच PM किसान योजनेचा पुढील हप्ता देखील या टोटल 2000 प्लस 2000 4000 रुपये निधी आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार अशी एक मोठी माहिती स्वतः राज्य शासनाच्या माध्यमातून आज खुद पेपरला आलेला आहे. तुम्ही स्वतः पाहू शकता की पेपरला स्पष्टपणे बातमी ही आज आलेली आहे की टोटल 4000 रुपयाचा जो निधी आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा या ठिकाणी खात्यामध्ये जमा होणार आहे अशी महत्त्वाची माहिती बघा या ठिकाणी आज समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊया नेमकं कोणत्या त्या जिल्ह्यामध्ये हा हप्ता आज वाटप होणार आहे, जमा होणार आहे, कारण की हा हप्ता सर्व जिल्ह्यांमध्ये हा निधी जमा होणार नाही. काही ठराविक जे आणि अपात्र शेतकऱ्यांनाच या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांनाच हा निधी मिळणार आहे. चला तर ती पात्रतेची यादी सुद्धा समोर पाहून घेऊया आणि जाणून घेऊया नेमकं कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज निधीचे वितरण होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता या हप्त्याची तारीख सरकारने स्पष्टपणे जाहीर केली आहे. शेतकऱ्यांसाठीची आत्ताची सर्वात मोठी बातमी आज साक्षात पेपरलाच या ठिकाणी आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता या हप्त्याची तारीख सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आपण या ठिकाणी व्हिडिओ पाहणार आहोत, दाखवणार आहोत. ज्या लाईव्ह व्हिडिओमध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जो निधी जमा होत आहे, ही बातमी अक्षरशः पेपरला पण या ठिकाणी आलेली आहे. ती त्या ठिकाणी स्पष्टपणे बातमी आजची आली आहे आणि सांगितले आहे की पात्र जिल्हे नेमके कोणते आहे. मग शेतकरी बांधवांनो, म्हणजे की आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा व PM किसान योजनेचा 21वा हप्ता या ठिकाणी एवढ्या लवकर काय येत आहे असा देखील प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. त्याचे देखील उत्तर या ठिकाणी आपण लगेच या ठिकाणी शासनाने सांगितले आहे, त्या ठिकाणी आपण लगेच पाहून घेणार आहोत. एवढ्या लवकर हप्ता येण्यामागचे कारण काय आहे बघा या ठिकाणी. चला तर पेपर पाहून घेऊया आणि पेपरच्या माध्यमातून आता जाणून घेऊया शेतकऱ्यांची आजची सर्वात मोठी गुड न्यूज नेमकी काय आहे बघा. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पेपरमध्ये पाहू शकता की PM किसान महासन्मान निधी योजनेचा हा 21वा हप्ता येत्या 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी जमा होईल बघा, किंवा त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पुढील जो हप्ता आहे सरकारच्या माध्यमातून लवकर तुम्हाला देण्यात येत आहे, ही एक माहिती आता आलेली आहे. कारण तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी सक्षर त्या पेपरला बातमी आलेली आहे. शासनाने स्पष्टपणे सांगितलं आहे की आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधीची रक्कम जमा झाली पाहिजे. आता बघा, हप्ता एवढ्या लवकर काय येत आहे या प्रश्नाचे देखील उत्तर आपण लगेच पुढे एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर या ठिकाणी या म्हणावी लागेल.
ती म्हणजे आता PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता काही तासांमध्येच तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे, अशी मोठी माहिती शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेली आहे. बघा तर मग शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झाला आहे. बघा जे महत्त्वाची बैठक या ठिकाणी काल पार पडली, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. बघा निर्णय घेण्यात आला आहे, नमो शेतकरी योजनेचा हप्ता बघा तुम्हाला आता मिळणार आहे. बघा आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी बघा मिळणार आहे. तुम्हाला 2 ऑगस्ट रोजी मिळाला होता अगोदरचा हप्ता. बघा PM किसानचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी मिळाल्यामुळे तुमचा हा प्रश्न पडलेला असेल की तो हप्ता एवढ्या लवकर काय येत आहे, परंतु बघा शेतकरी बांधवांनो हा हप्ता एवढ्या लवकर काय येत आहे या ठिकाणी याचं कारण शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मंत्रिमंडळाची काल एक मोठी बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय जाहीर झाला. बघा तर तुमच्या खात्यामध्ये थेट निधी रक्कम जमा होत आहे. याचे कारण असे आहे बघा की केंद्रात पण भाजप सरकार आहे आणि राज्यात पण भाजप सरकार आहे, दोन्हीकडे BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय, आनंदाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आले आहे. आणि या काही जिल्ह्यांमध्येच याचे वितरण या ठिकाणी होणार आहे आणि ते पात्र जिल्हे लगेच तुम्हाला समोर सांगण्यात येणार आहे. सरकारने असे स्पष्टपणे सांगितलं आहे की आता सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही, काही पात्र शेतकऱ्यांनाच आज हा निधी जमा होणार आहे, असे शासनाच्या माध्यमातून आज स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये बघा तुम्हाला आता ही रक्कम मिळणार आहे. हा मोठा निर्णय आज जाहीर करण्यात आला आहे. मग शेतकरी बांधवांनो बघा आता 21वा हप्ता प्लस 8वा हप्ता म्हणजे की शेतकरी बांधवांनो टोटल 4000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. आणि आणखी एक मोठी खुशखबर, ज्या शेतकऱ्यांचे मागील हप्ते आले नव्हते बघा PM किसान व नमोचा हप्ता त्यांना 4000 रुपयांना मागचे जे आले नव्हते ते 4000 मिळून असे 8000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचे सर्व हप्ता आलेले आहे त्यांच्या अकाउंटमध्ये फक्त 4000 रुपये जमा होणार, अशी महत्त्वाची माहिती सुद्धा शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरलाच आज आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो तुम्ही स्वतः पेपर या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्पे करण्यात आलेले आहेत. PM किसानचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा या ठिकाणी 8वा हप्ता येत्या 2 ते 3 तासामध्ये 18 जिल्ह्यांमध्ये सोडण्यात येणार आहे, असं शासनाच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलं गेलं आहे. बघा आता पुढील जो काही 2 ते 3 चा हप्ता आहे शेतकरी बांधवांनो तुम्हाला या 2 ते 3 तासामध्येच मिळत आहे. परंतु जो काही दुसरा टप्पा आहे, आता दुसरा टप्पा तुम्हाला बघा 2 ते 3 तासामध्ये सोडण्यात येणार आहे. कारण एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे सोडायला काही तांत्रिक अडचणी येत असतात आणि त्यामुळे सरकारने मोठी बातमी साक्षात पेपरच्या माध्यमातून बघा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता की पेपरला ही बातमी स्पष्टपणे आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ज्या 18 जिल्ह्यांमध्ये पैसे सोडण्यात येणार आहे त्याची सविस्तर यादी सरकारने या ठिकाणी दिली आहे. या 18 जिल्ह्यांमध्येच नमोचे व PMचे टोटल 4000 रुपयाचा निधी तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नव्हता, आता सरकारने सांगितलं असं काही होणार नाही.
सरकारकडे सध्या निधीची उपलब्ध आहे. बघा, सरकारने निधीची कमतरता नाही, त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. बघा, हप्त्याच्या वेळेस काही तांत्रिक अडचणी येत होत्या आणि त्यामुळे एक मोठी बैठक या ठिकाणी पार पडली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय झाला की आता दोन्ही हप्ते या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्र सोडण्यात येणार आहे. येत्या 2 ते 3 तासामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. 100% आजची ही बातमी खरी आहे शेतकरी बांधवांनो, कारण बघा बऱ्याच दिवसापासून यूट्यूबवर या फेक बातम्या सुटल्या होत्या, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण या ठिकाणी निर्माण होत होतं. बऱ्याच दिवसापासून असं सांगण्यात येत होतं की नमोचा पुढील हप्ता आज येणार, उद्या येणार, परवा येणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी आज जमा झाला नव्हता. बघा, आता या ठिकाणी राज्य सरकारने, केंद्र सरकार, दोन्ही सरकार मिळून तुम्हाला आता निधींचे हस्तांतरण करीत आहे. म्हणजे बघा, नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस बघा दोन्ही हप्ते एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतला आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाकडून मिळाली आहे. आता कसल्याही प्रकारे अडचण येणार नाही या ठिकाणी स्पष्टपणे असं सांगितलं. आता मागच्या वेळी PMचा योजनेचा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्याला मिळाला आणि त्यानंतर जवळपास 1 ते 1.5 महिन्यानं नमोचा हप्ता जमा झाला होता. आता दोन्ही हप्त्यामध्ये गॅप पडला होता, परंतु आता गॅप हा पडणार नाही, तुम्हाला हप्ता जमा झाला आहे असे मेसेज देखील या ठिकाणी येणार आहे असं शासनाच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाचा अशा ज्या बँका आहे, ज्या बँकामध्ये सरकारच्या माध्यमातून हा निधी जमा होणार आहे, चला तर त्या बँका लगेच पाहून घेऊया. त्यानंतर लगेच महत्त्वाचे जिल्हे देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बँकांचं नाव लक्षपूर्वक या ठिकाणी शेतकरी बांधवांनो ऐकायचं आहे. या ठिकाणी पहिली बँक आहे Punjab National Bank, Indian Bank, Overseas Bank, बघा Indian Overseas Bank, Central Bank of India, Canara Bank, HDFC Bank, Kotak Mahindra Bank, Bank of Maharashtra, Post Office Bank, डाक विभाग या सर्व बँकांमध्ये टोटल 4000 रुपये अधिक जमा होणार आहे. आणि तसेच महत्त्वाचे जिल्हे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. या जिल्ह्यामध्ये महत्त्वाच्या जिल्ह्यामध्येच आज 2 ते 3 तासामध्ये रक्कम जमा होणार आहे. बघ, हे महत्त्वाचे जिल्हे शेतकरी बांधवांनो लक्षपूर्वक ऐकायचं आहे. पहिला जिल्हा आहे शेतकरी बांधवांनो छत्रपती संभाजीनगर, बघा जालना असेल, बघा बीड असेल, लातूर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, या ठिकाणी सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर, रायगड, पालघर, ठाणे. बघा हे जग महत्त्वाचे 18 जिल्हे आहेत, त्या 18 जिल्ह्यांमध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी जमा होणार आहे. तसंच सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला रक्कम मिळवायची असेल तर तुमचं आधार कार्ड पासबुकला लिंक असायला पाहिजे. आधार कार्ड पासबुकला लिंक केलेले असेल तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल, अन्यथा तुम्हाला निधी हा मिळणार नाही. सरकारने ही महत्त्वाची सूचना या ठिकाणी केलेली आहे. ही कामे तुम्ही केली असेल, फार्मर ID card काढले असेल असं अनिवार्य केलेलं आहे. आणि त्याच्यासोबत बघा, जर तुमचा हप्ता रखडला असेल तर पोस्ट बँक जर तुमचे खाते उघडले नसेल तर ते देखील या ठिकाणी काढून घ्या, हप्ता तुमचा रखडणार नाही. टोटल 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल. eKYC बंधनकारक आहे. eKYC केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये हा निधी जमा होईल असे स्पष्टपणे सांगितलं आहे. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. आणि अजूनही चॅनलला आपल्या सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.